फोनवरचे बोलणे झाल्यावर अर्जुनच्या पप्पांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन आणि घरातील बाकी सगळे काळजीने त्यांना विचारतात काय झाले म्हणून. अर्जुनचे पप्पा त्यांच्याकडे पाहत, तन्वीला हाताला गोळी लागली आहे. त्यांचे बोलणे ऐकून अर्जुनही दोन पावले मागे सरकतो. नाही तन्वी, असं नाही होऊ शकत, असं तो बडबड करत असतो. त्याचे पप्पा त्याला आधार देतात. अर्जुन, तन्वी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, आपल्याला तिकडे जायला हवे. तन्वीचे पप्पा आहेत तिथे, त्यांचाच फोन आला होता. अर्जुन भानावर येत, अ हो हो चला. आणि ते दोघं हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. जेव्हा तन्वी आणि तिच्या साथीदारांनी सगळ्या गुंडांना पकडले होते तेव्हा तन्वीने पकडलेल्या गुंडाने तन्वीला धक्का दिला आणि त्याच्या पायाच्या तिथून गन काढून तन्वीवरती चालवली. पण तन्वी पटकन बाजूला झाल्यामुळे तिला गोळी न लागता तिच्या शोल्डरला ती पोचून निघून गेली, म्हणून तिला जास्त लागले नव्हते. पण जवळून गेल्याने तिथे थोडं लागले होते. एवढं होऊनही तन्वीने त्या गुंडाला पकडले होते. गोळीच्या आवाजाने तन्वीचे काही साथीदार तिथे आले आणि त्यांनी त्या गुंडाला पकडले आणि तन्वीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले. बरंच ब्लड गेल्यामुळे तन्वीने शुद्ध हरपली होती. काही वेळाने तन्वीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर तिच्या एका साथीदाराने तन्वीच्या पप्पांना फोन करून कळवले. तन्वीबद्दल ऐकून त्यांना पण खूप मोठा धक्का बसला. त्यांनी फोन ठेवून अर्जुनच्या पप्पांना कळवले आणि आता ते सगळे तिकडे जायला निघाले होते. काही वेळातच अर्जुन आणि त्याचे पप्पा हॉस्पिटलला पोहोचतात. ते रिसेप्शनिस्टच्या तिथे विचारून तन्वीच्या रूमजवळ येतात. तिथे तन्वीचे पप्पा काळजी करत उभे असतात. अर्जुन पळतच त्यांच्याजवळ जातो आणि तन्वीबद्दल विचारतो. अहो जावई बापू, अजून डॉक्टर बाहेर आले नाहीये, तर अजून काहीच माहिती नाही. ते असं बोलताच अर्जुन त्या रूमच्या दरवाजाजवळ जाऊन आतमध्ये पाहायचा प्रयत्न करतो, पण आतमध्ये पडदे असल्यामुळे काही दिसत नव्हते. अर्जुनची मात्र खूप चिडचिड होत होती, कारण त्याला आणि बाकी सगळ्यांना वाटत होते की तन्वी सुखरूप असावी, तिला काहीही व्हायला नको. अजून बराच वेळ लागणार असल्यामुळे अर्जुनने त्यांच्या पप्पांना घरी पाठवून दिले. अर्जुनचे पप्पा घरी जायला नाही म्हणत होते, पण शेवटी त्यांना अर्जुनचे ऐकावे लागले आणि ते घरी निघून गेले. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. डॉक्टर बाहेर येताच अर्जुन आणि तन्वीचे पप्पा त्यांच्याजवळ आले. अर्जुन काही विचारणार ते आधीच डॉक्टर म्हटले, पेशंट ठीक आहे, त्यांना काहीही झालेलं नाहीये. आता त्यांना इंजेक्शन दिले आहे तर त्या झोपल्या आहेत, सकाळी त्यांना शुद्ध येईल. डॉक्टरांचे बोलणे ऐकून अर्जुन नकळत त्यांना मिठी मारतो आणि thank you म्हणतो. डॉक्टर पण त्यांच्या पाठीवरून हात फिरवत, समजू शकतो मी. अर्जुन त्यांच्या मिठीतून बाजूला होत पुन्हा thank you म्हणतो. तसे डॉक्टर स्माईल करतात आणि निघून जातात. डॉक्टर जाताच तन्वीचे पप्पा आणि अर्जुन आत रूममध्ये येतात. तन्वीला बेडवर शांत झोपलेलं बघून त्यांना बरं वाटतं. तन्वीचे पप्पा अर्जुनकडे पाहत, जावई बापू तुम्ही थांबा इथे तन्वीजवळ, मी आहे बाहेर. आणि ते निघून जातात. यावेळेला अर्जुनचे राहणे जास्त गरजेचे होते. अर्जुन तन्वीजवळ जाऊन बसतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तन्वीला शांत बेडवर झोपलेली असते. बराच वेळ अर्जुन तिला पाहत तसाच बसलेला असतो. असेच तीन चार तास निघून गेले. रात्र असल्यामुळे तन्वीचे पप्पा बाहेर बाकावर बसून झोपून गेले होते. अर्जुन मात्र एकटक तन्वीकडे पाहत असतो. त्याला फक्त त्याची तन्वी लवकरात लवकर उठावी असे वाटत होते. तिच्याकडे पाहत असताना अचानक तिच्या हाताच्या बोटाची हालचाल होताना त्याला दिसली आणि त्याला खूप आनंद झाला. तो हळुवारपणे तिला आवाज देत होता, तन्वी, तन्वी. तन्वी हळूहळू तिचे डोळे उघडते. तिने डोळे उघडताच तिला समोर अर्जुन दिसतो. त्याला समोर बघून तन्वी गालातल्या गालात हसते, कारण समोर तिला तिचा प्रिय व्यक्ती दिसतो. अर्जुन काळजीने तिच्या गालावरून हात फिरवत, तन्वी तू ठीक आहेस ना? ती पण डोळे मिचकावत हो म्हणून मान हलवते. तू थांब, मी डॉक्टरांना बोलावून येतो. आणि अर्जुन बाहेर येतो. बाहेर येताच तन्वीच्या पप्पांना दरवाजा बंद होण्याचा आवाज येतो. त्या आवाजाने तन्वीचे पप्पा डोळे उघडतात तर त्यांना अर्जुन समोर दिसतो. ते काळजीने उठून, जावई बापू तन्वी. पप्पा तुम्ही काळजी करू नका, तिला नुकतंच शुद्ध आली आहे. अर्जुनचे बोलणे ऐकून तन्वीच्या पप्पांना खूप आनंद होतो. बरं तुम्ही जा तन्वीजवळ, मी डॉक्टरांना बोलवतो. एवढं बोलून अर्जुन निघून गेला. तन्वीचे पप्पा आत तन्वीजवळ आले. तिच्या डोक्यावरून हात फिरवत, माझे पाखरू कसे आहे? तन्वीने स्माईल करत ठीक आहे म्हणून मान हलवली. ती ठीक आहे हे बघून तिच्या पप्पांचे डोळे भरून आलेत, पण त्यांनी तन्वीला कळू दिले नाही. तोच अर्जुन डॉक्टरांना घेऊन आला. ते आत येताच डॉक्टर तन्वीकडे पाहत, आता कसे वाटत आहे? तन्वी मान हलवून ठीक वाटत आहे म्हणून सांगते. डॉक्टर तिला चेक करतात. आता ती पूर्णपणे तर नाही पण ठीक असते. डॉक्टर तिला चेक करून निघून जातात. तन्वीचे पप्पा पण तिच्याशी बोलून बाहेर निघून जातात. म्हणजे तन्वी आणि अर्जुनला एकमेकांसोबत बोलता येईल. तन्वीचे पप्पा बाहेर जाताच तन्वी अर्जुन एकमेकांकडे पाहत असतात. आज त्यांच्या डोळ्यात एकमेकांच्या प्रती किती प्रेम आहे ते स्पष्ट दिसत होतं. अहो मला झोपून कंटाळा आला आहे, प्लीज मला बसायचे आहे. अर्जुन स्माईल करत, थांब मी तुला मदत करतो. आणि तो तन्वीला उठून बसायला मदत करतो. तिला नीट बसवल्यानंतर तो पण तिच्या शेजारी चेअरवर बसतो. तिचा एक हात हातात घेत तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. तन्वी पण त्याच्याकडे पाहत होती, कारण आज खूप दिवसानंतर ते असे एकमेकांच्या जवळ होते आणि नुकतेच जवळ नाही तर आजच त्यांचे लग्न झाले होते. दोघांनी त्यांच्या नात्याला एक संधी दिली होती आणि त्यांच्या नात्याचा स्वीकार पण ते करणार होते. अर्जुन तिच्या डोळ्यात पाहत तिच्या हातावर ओठ टेकवतो. त्याच्या ओठाचा स्पर्श होताच तन्वी शहारते. तन्वी मला माहिती आहे तुझी काही चूक नसताना मी तुझ्याशी खूप चुकीचा वागलो, पण आता अर्जुन फक्त आणि फक्त माझ्या तन्वीचा विचार करेल. त्याला तन्वीशिवाय दुसरे काहीही नको आहे. त्याचे बोलणे ऐकून तन्वीला पण खूप आनंद झाला. तिने डोळ्यानेच त्याला जवळ बोलावले. तसं अर्जुन उठून तिच्या शेजारी बेडवर बसला.
तन्वी त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत. सरांना अशी माफी मागणे शोभत नाही. तसा अर्जुन गोंधळून तिच्याकडे पाहत. तन्वी, मी पूर्ण मनाने बायको म्हणून तुझा स्वीकार केला आहे. मग नवरा या नात्याने बोल ना माझ्याशी. आता सर का म्हणते मला? तशी तन्वी हसते आणि अहो म्हणते. तिच्या तोंडून अहो ऐकून अर्जुनला खूप आनंद होतो. तो आनंदातच तिच्याजवळ सरकतो. एवढा की त्याचे श्वास तन्वीला तिच्या चेहऱ्यावर जाणवतात. न राहून अर्जुन तन्वीच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला एक दीर्घ किस करतो. तन्वी पण तिचे डोळे मिटून घेते. त्यानंतर अर्जुन तिच्या दोन्ही गालावर किस करतो. अर्जुन त्याचे प्रेम व्यक्त करत होता आणि तन्वी लाजून लाल झाली होती. अर्जुन आता तन्वीचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो, I love you Tanvi. खूप प्रेम करतो तुझ्यावर. तुला सोडून नाही राहू शकत मी. नकळत का होईना या अर्जुनचा श्वास झाली आहेस तू Tanvi. I love you Tanvi. त्याच्या तोंडून एवढं सगळं ऐकून तन्वीच्या अंगावर शहारे येतात. कारण तिने पण अर्जुनवर खूप मनापासून प्रेम केले होते. तेव्हा अर्जुन लावण्याचा विचार करत असल्यामुळे तन्वीला त्याचे प्रेम अनुभवता आले नव्हते. पण आज अर्जुनने तन्वीचा बायको म्हणून पूर्ण मनाने स्वीकार केला होता, म्हणून तन्वी पण खूप हॅपी होती. अर्जुनचे लक्ष आता तिच्या लालचुटूक ओठांकडे जाते आणि तो क्षणाचाही विलंब न करता तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला भान हरपून किस करायला लागतो. हळूहळू तन्वी पण त्याला साथ देते आणि ते दोघं एकमेकांना पॅशनेटली किस करत असतात. ते हे पण विसरून जातात की ते हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून. एवढे बरे होते की तन्वीच्या पप्पांना पडल्या पडल्या झोप लागून जाते, म्हणून ते दोघं निवांत असतात. खूप वेळ ते दोघं किस करत असतात. शेवटी एक वर्षाचा दुरावा जो होता त्यांच्यात, दोघांचे श्वास जड होतात तसे ते बाजूला होतात. दोघे जोरजोराने श्वास घेत एकमेकांकडे स्माईल करत पाहत असतात. तन्वी तर लाजून तिचा चेहरा दुसरीकडे फिरवते. तिच्या वागण्याचे अर्जुनला हसू येते. अर्जुन पटकन तिला एका साईडने मिठी मारतो. तन्वी पण तिची मिठी घट्ट करते. बरं, आता जास्त वेळ बसू नकोस, आराम कर, अर्जुन तिला मिठीतून बाजूला करत बोलतो. तन्वी पण हसून मान हलवते. अर्जुन तिला नीट झोपवतो. तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि तिच्या कपाळावर किस करत तिथेच तिच्याजवळ चेअरवर बसतो. तन्वीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तो तिच्याकडे पाहत असतो. तन्वी पण त्याच्याकडे पाहत असते. कधी एकमेकांना पाहत दोघांचा डोळा लागतो त्यांचे त्यांना कळत नाही. झोपमध्ये पण दोघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडलेले असतात. खूप शांतपणे ते झोपलेले असतात. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी सकाळी त्यांना लवकर जाग येत नाही. तन्वीचे पप्पा बाहेरून फ्रेश होऊन आत रूममध्ये डोकावून पाहतात तर तन्वी अर्जुन एकमेकांचा हात हातात पकडून झोपलेले त्यांना दिसतात.
दोघं मुलांना तसे बघून तन्वीच्या पप्पांना खूप आनंद होतो. ते हसतच बाहेर येतात. तोच त्यांचा फोन वाजतो. ते पाहतात तर अर्जुनच्या पप्पांचा फोन असतो. ते पटकन फोन घेतात. अर्जुनचे पप्पा काळजीने, तन्वी कशी आहे? अहो काळजी करण्याचे काही कारण नाही, तन्वी ठीक आहे, आता झोपली आहे अजून. बरं बरं, आम्ही येतोय आमच्या सुनबाईला भेटायला. हो हो या. आणि ते हसत फोन ठेवतात. फोन ठेवताच पुन्हा तन्वीच्या पप्पांना फोन येतो. ते पाहतात तर गौतमचा फोन असतो. गौतमला रात्री खूप उशिराने समजले होते तन्वीसोबत काय झाले म्हणून. त्याने काळजीने तन्वीच्या पप्पांना फोन केला. गौतम, तू काळजी करू नकोस, तन्वी पूर्णपणे ठीक आहे आणि अर्जुन आणि मी आहे तिच्यासोबत हॉस्पिटलमध्ये. काका, तन्वी खरंच ठीक आहे ना? हो गौतम, तन्वी खरंच ठीक आहे. मी येतो काका तिला भेटायला. गौतम, घाई करू नकोस, तू निवांत तिला भेटायला ये. आणि आज सत्यनारायणची पूजा आहे ना? हो काका. मग तू ती पूजा मन लावून कर, मग निवांत तन्वीला भेटायला ये आणि तिची काळजी अजिबात करू नकोस, ती पूर्णपणे ठीक आहे. बरं बरं काका, मी पूजा झाल्यानंतर येतो, ठीक आहे ना? तन्वीचे पप्पा पण हसत हो म्हणतात आणि ते फोन ठेवतात. तन्वीचे पप्पा तिथेच बाहेर बसतात. काही वेळाने अर्जुनला जाग येते. तो उठून तन्वीकडे पाहतो तर ती शांत झोपलेली त्याला दिसते. तिला बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो हळूच त्याच्या हातातून तन्वीचा हात बाजूला करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन तो बाहेर येताच त्याला तन्वीच्या पप्पांची आठवण येते आणि तो बाहेर येतो. तो बाहेर येताच तन्वीचे पप्पा हसत, तन्वी उठली का? नाही पप्पा, तन्वी अजून झोपली आहे. ते दोघं बोलतच असतात की अर्जुनचे आई पप्पा येतात. ते अर्जुनला तन्वीबद्दल विचारतात. अर्जुन त्यांना सांगतो, तन्वी आता ठीक आहे. इकडे आतमध्ये तन्वीला सुद्धा जाग येते आणि ती रूममध्ये इकडे तिकडे नजर फिरवते तर तिला अर्जुन कुठेच दिसत नाही. ती आवाज देणारच असते की अर्जुनचे आई पप्पा, अर्जुन आणि तन्वीचे पप्पा तिला आत येताना दिसतात. अर्जुनच्या आई तन्वीजवळ जाऊन तन्वीच्या डोक्यावरून हात फिरवत, कशी आहेस बाळा? तन्वी पण मान हलवून ठीक आहे म्हणून सांगते. बरं चल, तुला फ्रेश व्हायला मदत करते. अर्जुन आणि अर्जुनची आई तन्वीला मदत करतात. फ्रेश झाल्यानंतर तन्वी बेडला मागे टेकून बसते. अर्जुनची आई त्यांच्या हाताने तन्वीला शिरा भरवत असतात. तन्वी पण हसत शिरा खात असते. तिचे खाऊन झाल्यानंतर ते काही वेळ बोलत असतात की डॉक्टर तन्वीला चेक करायला येतात. तन्वीला तिचा हात वर खाली करायला लावतात. तन्वी पण हळूहळू हात हलवण्याचा प्रयत्न करते. थोडाफार त्रास होतो. आता बऱ्यापैकी तुमच्या हाताची हालचाल होत आहे. तुम्हाला आज घरी सोडले असते, पण आजचा दिवस तुम्ही हॉस्पिटलमध्ये राहा. आज पूर्ण दिवसात आणि रात्रीमध्ये तुम्हाला जर काही त्रास नाही झाला तर उद्या तुमची सुटका होईल, डॉक्टर हसत बोलतात. बरं, मी काही मेडिसिन लिहून देतो, तुम्ही ते तन्वीला द्या, डॉक्टर अर्जुनकडे पाहत बोलतात. डॉक्टर मेडिसिन लिहून देतात आणि निघून जातात. अर्जुन पटकन जाऊन मेडिसिन घेऊन येतो. अर्जुनच्या आई तन्वीजवळ थांबतात. अर्जुनच्या पप्पांना काम असते तर ते निघून जातात.
बराच वेळ तन्वीसोबत दोघंही गप्पा मारत असतात.
बराच वेळ तन्वीसोबत आई.
तन्वीचे पप्पा आत येतात आणि तन्वीच्या आईला म्हणतात, आपण घरी जाऊया आणि संध्याकाळचा डबा घेऊन येऊया. तन्वीची आई पण हो म्हणून मान हलवते आणि त्या तन्वीच्या पप्पांसोबत जायला निघतात की अर्जुन पण त्याच्या आईला म्हणतो, आई तू पण घरी जाऊन आराम कर, मी आहे तन्वीसोबत. अर्जुनच्या आई बोलणारच असतात की त्यांच्या मनात काहीतरी विचार येतो आणि ते हसत हो म्हणून मान हलवतात. हो हो जाते मी पण घरी, तू मला कॅब बुक करून दे. आई हे बोलताच अर्जुनला खूप आनंद होतो, कारण त्याला त्याच्या बायकोसोबत वेळ घालवायला भेटणार असल्यामुळे खूप हॅपी होता तो. पटकन कॅब बुक करतो. काही वेळाने तन्वीचे आई पप्पा आणि अर्जुनची आई तन्वीला भेटून निघून जातात. आता रूममध्ये दोघंच असतात आणि एकमेकांकडे पाहत गालातल्या गालात हसत असतात. अर्जुन तन्वीकडे पाहत दरवाजा बंद करतो. तशी तन्वी लाजते. अर्जुन हसत तिच्याजवळ येतो आणि तिच्या शेजारी बसतो. हळूच अजून जवळ सरकत तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि नंतर त्याचे कपाळ तिच्या कपाळाला टेकवत एकमेकांचा स्पर्श ते अनुभवत असतात. खूप भारी वाटत होतं दोघांना पण. अर्जुन त्याचे ओठ तिच्या गालावर फिरवत तिला I love you म्हणतो. तशी तन्वी पण हळूच तिचे ओठ त्याच्या गालावर टेकवत I love you to म्हणते. ती I love you बोलताच अर्जुन तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या लालचुटूक ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करायला लागतो. तन्वी पण त्याला साथ देत असते. दोघं एकमेकांना भान हरपून किस करत असतात. दोघांचा श्वास घ्यायला त्रास होत असतो तरी ते एकमेकांना किस करत असतात. काही वेळाने ते बाजूला होतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारतात. काही वेळ दोघं शांत असतात, काहीच बोलत नाही. काही वेळाने अर्जुन तन्वीच्या पाठीवर हात फिरवत, बायको काय मग उद्या आपल्या घरी जायचे आहे, तयार आहेस ना आपल्या घरी जायला? तन्वी पण हसत हो म्हणून मान हलवते. पुन्हा अर्जुन तिला जवळ घेतो. बराच वेळ ते दोघं तसेच बसलेले असतात. शोना थोडा वेळ आराम कर, जास्त वेळ बसू नकोस. आणि अर्जुन तिला मिठीतून बाजूला करतो आणि बेडवर झोपायला मदत करतो. तिच्याकडे पाहत मिश्किलपणे हसत, तशी बायको तुझ्याजवळ झोपायची माझी पण खूप इच्छा आहे, पण इथे काही झोपू शकत नाही. तशी तन्वी लाजते आणि तिचे ब्लँकेट चेहऱ्यावर ओढून घेते. तिच्या वागण्याचे त्याला खूप हसू येते. शोना थोडा वेळ आराम कर, मी आलोच. आणि तो बाहेर निघून जातो. काल डॉक्टरांनी ज्या मेडिसिन लिहून दिल्या असतात त्या अर्जुन घ्यायला बाहेर आलेला असतो. तो रूममध्ये जाणार की अर्जुनचा फोन वाजतो. त्याच्या आईचा फोन असतो. त्यांनी तन्वीच्या तब्येतीबद्दल विचारपूस करायला फोन केला होता. आई तन्वी ठीक आहे, तू काळजी करू नकोस. आणि हो, आज संध्याकाळी नाही आलीस तरी चालेल, मी आहे तन्वीसोबत. आणि असेही आज संध्याकाळी तन्वीचे आई पप्पा डबा घेऊन येणार आहेत, तर तू उद्याची तयारी कर. उद्या तुझी सून घरी येणार आहे, तर तिच्या गृहप्रवेशात कसलीही कमी नको पडायला. अर्जुन हसत बोलतो. पलीकडून आई पण हसत, अर्जुन काळजी करू नकोस, उद्या तन्वीच्या गृहप्रवेशाची तयारी अशा प्रकारे करते की तू पण पाहतच राहशील. आणि असे बोलताच ते दोघे हसतात.
बरं चल, काळजी घे माझ्या सुनेची आणि काही लागले तर सांग. हो आई, घेतो घेतो. आणि तो फोन ठेवतो. तो आत येतो तर तन्वी झोपून गेलेली असते. अर्जुन आवाज न करता मेडिसिन टेबलवर ठेवतो आणि तिच्या शेजारच्या चेअरवर बसतो. तिच्याकडे खूप प्रेमाने तो पाहत असतो, कारण त्याची तन्वी त्याच्यासोबत आहे हेच त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असते. असाच दिवस निघून जातो. संध्याकाळी तन्वीचे आई पप्पा तन्वी आणि अर्जुनसाठी जेवणाचा डबा घेऊन येतात. आई तन्वीला त्याच्या हाताने भरवतात. आज तन्वी पोट भरून जेवते म्हणून अर्जुन पण चांगले जेवण करतो. त्याचे जेवण झाल्यानंतर तन्वीसोबत आई पप्पा काही वेळ गप्पा मारतात. बराच वेळानंतर तन्वीचे आई पप्पा घरी जायला निघतात. तन्वीचे पप्पा रात्री तन्वीजवळ थांबायचे म्हणत होते, पण अर्जुन त्यांना समजावतो, मी आहे तन्वीसोबत, काळजी करू नका आणि काही लागले तर मी नक्की कळवेल तुम्हाला. आपल्या मुलीची जावयाला किती काळजी आहे ते बघून तन्वीच्या आईपप्पांना खूप आनंद होतो. ते दोघं निघून जातात. ते जाताच तन्वीला चेक करायला डॉक्टर येतात. आता तन्वी पूर्णपणे ठीक होती, फक्त तिच्या हाताला थोडंफार दुखत होते. उद्या ती घरी जाऊ शकणार होती म्हणून अर्जुन आणि तन्वीला खूप आनंद होतो. काही वेळाने डॉक्टर निघून जातात. डॉक्टर जाताच अर्जुन पटकन दरवाजा बंद करतो. तशी तन्वी हसते. अर्जुन तन्वीजवळ जाऊन बसतो. तशी तन्वी त्याला मिठी मारते. अर्जुन तिचा हात हातात घेत, बायको उद्या आपल्याला आपल्या घरी जायचे आहे आणि तुझ्यासाठी खूप छान सरप्राईज आहे. अहो काय सरप्राईज आहे ते तर उद्या कळेल तुला. बरं आता मी काय म्हणतो, अर्जुन मिश्किलपणे हसत बोलतो, आज आपण दोघेच आहोत तर मी तुझ्यासोबत इथे बेडवर झोपू का? मी पूर्णपणे काळजी घेईल तुझी, तुला त्रास नाही होणार, प्लीज. तो खूप क्यूट फेस करून तिला विचारतो. त्याचा तो क्यूट फेस बघून ती त्याच्या नाकाला पकडत हो म्हणून मान हलवते. त्याला खूप आनंद होतो. तो वेळ न वाया घालवता तिला नीट झोपवतो आणि तो पण तिच्या शेजारी झोपतो. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात की अर्जुन हळूच तिच्या कपाळावर किस करतो. तशी तन्वी डोळे मिटून घेते. तो स्माईल करत तिच्याकडे पाहत हळूच तिच्या ओठांना स्मूच करतो. तशी तन्वी डोळे उघडते. अर्जुन हसत, बायको आज मी तुला त्रास नाही देणार. आज फक्त मी तुला मिठीत घेऊन झोपेल, पण आपल्या घरी गेल्यावर मात्र मी तुला नक्कीच त्रास देईन. तशी तन्वी लाजून त्याला मिठी मारते. अर्जुन पण हळूवारपणे तिला जवळ घेतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो. दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. बघूया उद्या तन्वीच्या गृहप्रवेशाची तयारी कशा प्रकारे करतात ते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.